कोण आला रे कोण आला, शिवसेनेचा वाघ आला हे गाणं. मित्र हो, राजकारणामध्ये जेवढं काही तणावाचं वातावरण असतं ना, तेवढ्याच काही गमती जमती सुद्धा अगदी अनावधानानं होत असतात आणि मग त्यातून कधी कधी फजितीचा सुद्धा प्रसंग येतो. बघा, देवेंद्र फडणवीस जेव्हा उपमुख्यमंत्री होते तेव्हा अनेक नेत्यांच्या तोंडून त्यांचा मुख्यमंत्री असा उल्लेख व्हायचा. त्यानंतर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री पदावरून पायउतार झाले आणि उपमुख्यमंत्री झाले. पण त्यानंतर सुद्धा अनेकदा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची उपस्थिती असताना सुद्धा एकनाथ शिंदे यांचा मुख्यमंत्री म्हणून अनावधानानं उल्लेख व्हायचा. असं घडत असतं अनेकदा, त्यात काही फारसं विशेषही नसतं, चुकून होतात या गोष्टी. असे प्रसंग हसत खेळत सुद्धा घेतले जातात. आता मात्र एकनाथ शिंदे यांच्या बाबत अशी एक घटना घडली की तशी ती हसत खेळत घेण्यासारखी अजिबात नाही. जे काही घडायचं ते तर बघा तसं अनावधानानंच घडलं, पण त्यामुळं अनेकांच्या चेहऱ्यावर मिश्किल असे भाव उमटले. काय झालं, नागपूर जिल्ह्यातल्या उमरेड इथं नगर परिषद निवडणुकीच्या निमित्तानं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची प्रचाराची एक सभा आयोजित केली होती. एकनाथ शिंदे यांचं भाषण संपताच कोण आला रे कोण आला, शिवसेनेचा वाघ आला हे गाणं वाजवलं गेलं. शिवसेनेचं किंवा शिवसेनेमध्ये मूळच्या हे गाणं किंवा ही घोषणा लोकप्रिय आहे. उद्धव ठाकरे जातील तिथं हमखास हे गाणं वाजवलं जातं. कार्यकर्ते तर काय हमखास ही घोषणा देतच असतात. म्हणजे खरं तर हे सगळं उद्धव ठाकरे यांच्याच शिवसेनेतलं आहे. तिथंच हे गाणं सुद्धा लोकप्रिय झालं, घोषणा सुद्धा. पण नेमकं हेच गाणं एकनाथ शिंदे यांच्यासाठी वाजवलं गेलं. पण याच गाण्यामध्ये असलेलं उद्धव साहेब आगे बढो हम तुम्हारे साथ है हा जयघोष सुद्धा एकनाथ शिंदे यांच्या सभेतील उपस्थितांना ऐकायला मिळाला. एकनाथ शिंदे यांच्या समोरच उद्धव साहेब आगे बढो हम तुम्हारे साथ है चा जयघोष. आता बघा, अशा वेळेला सगळ्यांची फजिती होईल नाही तर काय, आणि ती झाली सुद्धा नाही. एकनाथ शिंदे यांच्या समोरच उद्धव ठाकरे यांचा जयघोष ऐकून अहो उपस्थिताचे कान मात्र टवकारले गेले. कोणी गालातल्या गालात हसलं तर कोणाच्या चेहऱ्यावर मिश्किल भाव उमटले. कोणाला वाटलं उद्धव ठाकरे यांचीच कॅसेट शिंदे गट अजूनही का वाजवत असेल. बरं बघा, ही चूक झाली आहे म्हणावं तर वाजणारं हे गाणं निदान बंद तरी करायला हवं होतं, पण तसं सुद्धा झालं नाही.
भाषण आटोपून एकनाथ शिंदे निघाले, उद्धव ठाकरे यांचा जयघोष मात्र सुरूच होता. तो बंद करायचं भान सुद्धा कोणाला राहिलं नाही. एकनाथ शिंदे यांच्या पाठोपाठ कार्यकर्तेही पळाले आणि मग एकनाथ शिंदे यांच्या सभेमध्ये होत असलेला हा उद्धव ठाकरे यांचा जयघोष पुढे तसाच चालू राहिला. नंतर मात्र याची खूप मोठी चर्चा झाली, कुजबूजही सुरू झाली. प्रचाराची सभा एकनाथ शिंदे यांची आणि याच सभेमध्ये जयघोष मात्र उद्धव ठाकरे यांचा. फजिती तर होऊन गेली, आता सांगायचं तरी कोणाला? होतं असं कधी कधी अनावधानानं चुकून कार्यक्रमाच्या गर्दी गोंधळामध्ये, त्यात काही फारसं विशेष नसतं, गंभीरपणे घ्यायच्याही नसतात गोष्टी. पण एकनाथ शिंदे यांच्या सभेमध्ये मात्र ही मोठी फजिती झाली. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.